नमस्कार सर्वांना. कालच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द असे पन्नास शब्द पाहिले होते. तर हे आज आपण त्याची एकदा उजळणी करूयात. हे बघा, सुरुवातीपासून आपण एकदा त्याची उजळणी करूया आणि पुढील शब्दांना सुरुवात करूयात. हे काही होते काल आपण शिकलेले शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर आज आपण काल आपण पन्नास घेतलो होतो, आज आपण एकावन्नपासून सुरुवात करूयात. मूर्ती बनवणारा असतो मूर्तिकार. रथ चालवणारा कोण आहे? सारथी. राज्यातील लोक म्हणजे प्रजा. लाखो रुपयांचा धनी म्हणजे लक्षाधीश, म्हणजे ज्याच्याकडे खूप पैसे आहेत ना तर त्यांना आपण लक्षाधीश म्हणतो. लिहिता वाचता न येणारा निरक्षर, लिहिता वाचता येणारा साक्षर. म्हणजे ज्यांना लिहिता वाचता येत नाही तो निरक्षर असतो आणि ज्यांना लिहिता वाचता येतं तो साक्षर. लोकांचा आवडता म्हणजे लोकप्रिय, जो लोकांना खूप आवडतो तो असतो लोकप्रिय. लोकांचे नेतृत्व करणारा म्हणजे लोकनायक. लोकांनी मान्यता दिला दिलेला बरं का म्हणजे लोकमान्य. ब इथं या ठिकाणी दोन फरक लक्षात ठेवायचे. लोकांचा लोकांचा आवडता म्हणजे लोकप्रिय आणि लोकांनी मान्यता दिलेला म्हणजे लोकमान्य. वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय, म्हणजे जे इतके सुंदर आहे की त्याचं आपण शब्दात वर्णन करू शकत नाही त्याला आपण अवर्णनीय असं म्हणतो. वनात राहणारे म्हणजे वनवासी. चला पुढे पाहूयात. विद्या घेणारा किंवा शिकणारा विद्यार्थी असतो आणि विद्या देणारा कोण आहे तर शिक्षक असतात. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पानपोई. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जागोजागी काय केलेले असतात, अशा पानपोई ठेवलेल्या असतात जेणेकरून लोकांना मोफत पाणी मिळेल. विमान चालवणारा म्हणजे वैमानिक असतो. शत्रूला सामील झालेला फितूर. शेती करतो तो शेतकरी. जसं की रुग्णांना बरे करणारा कोण असतो? डॉक्टर असतो. त्याचप्रमाणे शेती करतो त्याला आपण शेतकरी म्हणतो. श्रेष्ठ किंवा महान ऋषी म्हणजे महर्षी असतात. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पतरू किंवा कल्पवृक्ष. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय म्हणजे कामधेनू. संकट दूर करणारा विघ्नहर्ता. सूर्य उगवण्याचा काळ म्हणजे प्रभात काळ आणि सूर्य मावळण्याचा काळ म्हणजे संध्याकाळ. स्वतः करायचा अभ्यास म्हणजे स्वाध्याय, जे की आपल्याला शिक्षक काय करतात, वर्गात शिकवतात आणि घरी अभ्यास करण्यासाठी मुलांना काही अभ्यास देतात, त्यालाच आपण काय म्हणतो तर तो अभ्यास स्वतः करायचा असतो म्हणजेच त्याला आपण स्वाध्याय म्हणतो. स्वतःबद्दल अभिमान असणारा म्हणजे स्वाभिमानी आणि हत्तीला काबूत ठेवणारा म्हणजे माहूत. तर हे होते आपले शब्दसमूहाबद्दल काही शब्द. तर त्याचा आपण जवळपास पंच्याहत्तर शब्दसमूह आपण पाहिलेले आहोत आणि तुम्हाला याचा विचारपूर्वक आणि लक्षपूर्वक याचा अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी दोन गोष्टी सारख्या आहेत. सर्व इच्छा बघा, सदुसष्ट नंबर, अडुसष्ट नंबर आणि एकोणसत्तर नंबर. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष आहे कल्प तरू किंवा कल्पवृक्ष आणि सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय आहे ती म्हणजे कामधेनू. चला आपण काय करूयात आता पुढील व्हिडिओमध्ये ह्याच्यावरील स्वाध्याय पाहूयात.